शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर आता मस्तपैकी रिमझिम पाऊस येतोय. इकडे मम्मीचं धुणं धुवायचं चालले. मम्मी, पाऊस येतोय तरी का गं धुणं धुती?
अगं पाऊस मस्त सकाळ कालच्या धरणं चालू आहे. मग आता काय पाऊस आला आणि काय आलं तरी काम थांबणार आहे का बाई आपलं? जी काम आहे ते मला करावंच लागेल की ग. काही झालं तरी कामाच्या बाबतीत काय आहे का तडजोड? हम्म गुरांचं ठेवा येतंय का काय ठेवा येतंय? कपडे ओले झाल्या ठेवा येतात का? भिजून आल्या रानातनं ह्यातनं चिखलाची येतात का तशी ठेवायला? हम्म म्हणून म्हणलं आधी कपडे धुवायचे, तो गुरं नेऊन बांधल्यात. पाऊस येतोय तरी त्यांना गोळी ठेवली, गुरं नेऊन बांधली, झालोट केली चिखलाचं. आता थोडंच बापूंची कपडे रात्री भिजलेली, बापू बाजारला गेलेलं, काल रानातली भिजलेली ती आणि ही भिजलेली येताना सगळी गाडीवरती. मग म्हटलं आता ही कपडे वाळवा घालावतो, अजून कणिक मळायची, चपात्या लाटायच्या.
होय ग.
हम्म गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर चला आता तिकडेच घरात येणार आहे मी स्वयंपाक करायसाठी. पण म्हटलं आधी कपडे सुकाय टाकायचे, म्हणजे पाणी नितळ, पाणी तळ्या मग घरात का होईना येते टाकायला.
हम्म.
मग सगळी भिजली. चुलीपाशी बसल्या वाहतं सगळं, म्हणून ही बाहेरचं सगळं काम करून घ्यायचं आणि मग चुलीपाशी जायचं. मग घरातलं काम कवर का चला ना वाढू सगळं स्वयंपाक हे ते असं आलेच तिकडं.
मम्मी आली पळत पळत, धुणं धुत होती. आता पाऊस सुरू झालाय आणि इकडे मम्मी आली. ती छ छ.
काय धुणं पामच धुतलं, मेहनतीने वाळू घातलं, पण काय नाही उपयोग. आता तर वाढला जास्त. आज नाही मला वाटत पाऊस कमी होतोय म्हणून. आज त्यांनी पकड ठेवलंय
अहो पकड फिरवलंय घरातनं बाहेर, पण कसं असतं सकाळचा पाहुणा राहत नाही.
लयच अवघड झालंय. मी तर मोकळ्यात भिजली सारी.
तू आता कपडे बदल.
कपडे बदलाय आता, कपडे तर घालाय मग. आता एवढं सा साड्या ही मस्त आहे त्या, पण कवर आता
हम्म.
ती मांजर दाखवते, मांजराने आम्हाला पितूळ आणलाय.
मांजराला आधी ही टाक ज्ञानेश्वरी, कणिक टाक. चपात्या होत त्याने नकोच करीन आपल्याला, त्याला टाक कणिक, खाऊ दे त्याला कणिक.
मग चल ना लवकर, मला एक इन्स्टावर व्हिडिओ टाकायचा.
काय पावसात नको कपडे नको ओली करू, कपडे वाळा झोप, सारी कपडेच कपडे ती.
वरी करायची गरजच नाही, पण काय म्हणाली तू?
काय नाही एवढं पाच तारखेपर्यंत पाऊस आहे एवढं.
ओली नाही करायची, पाऊस थोडा कमी झाला ना अशी रिमझिम यायला लागलो काढायचा.
हा बर तवा काढू मग.
फक्त शाळेत जायचं.
कसं पाऊस येत असल्यावर कोणाकोणाला चहा पिऊ वाटतं, खरं सांगायचं. हा का मी खरं आता चहा करणार आहे ना, आधी चहा
मग ती सगळीच देते ती तू काय
मी आधी चहा पिणार आहे, मला काही सुसा नाही माझा आता व्हायला लागलंय गार पाण्यात.
Bye bye.
तो का तरी रेसमाची सोय केली मी भांडी घासायला बरं.
सुई केली.
आता ह्याच्यात कशाची भाजी केली काय झालं?
त्यात हाई शेपा चुका
आजे.
हम्म.
आणि करडी.
हम्म.
काय तुम्हाला कालच्या धरण त्याच्यात आमच्या शाळेतल्या पोरी म्हणतात, शाळेतल्या पोरी म्हणतात तुमच्या काय घरी काय भाज्या बिज्या काय आहेत का नाही?
हा त्याचीच आठवण येते अगं. भाज्या आहेत आमच्यात म्हणायचं, आमच्या ह्याची बाजारला जायचं मग आमच्या भाज्या आता भाज्या बी खायच्या त्या.
काय आणलं ती डेसाची?
भाजी कढाई घालायची आता. भाजीचं सगळं साहित्य काढलंय आणि छान तसा डेसा केलाय. डेसा, डेसाची भाजी कोणाला आवडते ती सांगा.
आम्ही शाळेत डेसा नेऊ होय,
बर.
नेऊ होय.
डेसा कशाला, भाजी नाही की शाळेत?
काल पण भाजीच नेलती,
हा
मोकळी करायची आज मोकळी मोकळी
काल पण भाजीच नेलती.
ग
मोकळी करायची भाजी.
हाय
अरे नका मला घेऊ. ते घ्या मग करून ताडदेशी तुम्ही.
मांजर वरायची पाऊस येतोय.
bye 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 bye, tata, good morning, शुभ सकाळ.